सो चला आम्ही कुठला गणपती बुक करतोय ते दाखवतो. एकदम छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. तुझी पण अशी गाडी आहे ना डोरेमॉनची. मित्रांनो गर्दी बघा इथं मूर्त्या बघण्यासाठी. वा, गणपती बुक करायचा इथं फायनल होत आहे. काय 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 करा. हा नमस्कार मंडळी, मी Prakash patil तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आणखी एका ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर त्या दिवशी आम्ही गणपती बाप्पा बघायला गेलो होतो, पण त्या दिवशी तुम्हाला दिसलंच असेल की बुकिंग झाली नाही. बुकिंग करता करता आम्हाला मित्रांचे जे गणपती बुक करायचे त्याच्या पाठीमागे वेळ गेला. सो आज आम्ही संडे आहे, सो आज आम्ही पुन्हा एकदा कायरा, मी आणि रश्मी तिघेजण चाललोत पुन्हा एकदा गणपतीच्या पंढरीमध्ये. सो आज स्पेशली एकादशी सुद्धा आहे. सो जय हरी विठ्ठल, पांडुरंग पांडुरंग. चला या ट्रॅव्हल ब्लॉगला सुरू करूया. खूप छान छान गणपती आजच्या सुद्धा ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. So stay tune. आज आपण चाललो आपल्या स्कूटीवर. कायरा बेटा कुठे चाललोत आपण? चला आता फटाफट जाऊया. पेण हमरापूरला पोचलोत आणि सुरुवातीलाच आपल्याला महाराजांची ही खूप छान अशी मूर्ती आणि हा एक सेटअप बघायला भेटतो. आणि त्याच्यानंतर ह्यांचं सुद्धा एक कला केंद्र आहे सौरव आर्ट्स म्हणून. इथं पण खूप छान मूर्त्या बघायला भेटतात. हा बघा तुम्हाला जवळ येऊन दाखवतो. तो पण तेवढा.
आणि तुझ्याही म्हणला.
उरण साईडने पुढे आलोय आणि इथं शिवशंभू कला केंद्र भेटलाय. इकडच्या मूर्त्या दाखवतो तुम्हाला. इकडे डिस्प्ले आहे. तर रश्मी इथे गेली बघायला, चला बघूया. आजच्या ब्लॉगमध्ये आपण संपूर्ण रेडी झालेल्या ज्या मूर्त्या आहेत ना गणपतीच्या त्याच बघणार आहोत, कारण त्याच्याने आयडिया येईल. कारण खूप जणांना आता गणपती घ्यायचे सुद्धा आहेत घरगुतीवाले. सो तेच मूर्ती आपण बघूया. आता आम्ही आमच्या नेहमीचा गणपती जिथून बुकिंग करतो ना त्या चित्रशाळेमध्ये आलेलो आहोत. आधी आमचा गणपती बुकिंग करून घेतो, नाहीतर त्या दिवशीसारखा परत राहायचा. सो चला आम्ही कुठला गणपती बुक करतोय ते दाखवतो. बाप्पा कुठे आहे? बाप्पा कुठे आहे? हाय. ही छोट्या गणपतींमध्ये ही पेंटिंग आहे. हे दीड फुटामध्ये मूर्त्या आणि याच्यामधली रश्मीला ही मूर्ती आवडलेली आहे. रश्मीने ही एक मूर्ती बघितलेली आहे, ही वाली. हिचे चार हजार रुपये रेट आहे, त्याचे तीन हजार रुपये आहे. ही दीड फूट आहे, ही दोन फूट आहे. ॲक्च्युअलमध्ये आमचा गणपती दोन फूट असतो, सो थोडासा कन्फ्युजन आहे. आणि मोठ्या मूर्त्यांमध्ये आहे बघा, अशी मूर्ती तुम्हाला बघायला भेटेल. त्याचे दोन ते तीन फुटांमध्ये अशा प्रकारच्या मूर्त्या आहेत आणि त्यांची पेंटिंग ही बघा संपूर्णपणे रेडी आहेत. मित्रांनो गर्दी बघा इथं मूर्त्या बघण्यासाठी. सर्व लोक इथे येऊन थांबतात, कारण मूर्त्या पण तेवढ्याच डिस्प्ले केल्यात आणि खूप छान पेंटिंग आहे. जर तुम्ही इथे येत असाल ना जोह्यामध्ये किंवा आपल्या कलव्यामध्ये, तर नक्की इथं व्हिजिट द्या सतीश चित्रशालेला. खूप छान छान मूर्त्या आहेत तुम्हाला दीड फुटापासून ते चार फुटापर्यंत चार फुटापर्यंत मूर्ती आता इथं डिस्प्लेला तरी आहेत. ही एक मोठी मूर्ती आहे, किती फुटाची माहीत नाही पण आहेत. ठीक आहे, ओके. चला आता दुसऱ्या शाळेत जाऊया. सतीश चित्रशाळेमध्ये निघालो आणि कलव्यामध्ये आलो आणि जाता आता इथे मस्त छोटा कला केंद्र लागलाय. छोट्या मूर्त्या आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघा, एकदम छोट्या छोट्या आहेत. हे बघा, ए छोटू छोटूशी ना कायरासारखे आहेत. हे बघा, एकदम छोटे आहेत. माझा हात बघा, हात हात एवढे आहेत. हे बघा वरती पण. आणि डिस्प्ले पण खूप छान केलेत. मूर्ती जर आवडली असेल ना, इथं नंबर आहे, त्याला कॉन्टॅक्ट करा, सूरज पाटील. एकदम छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. हे बघा, एकदम क्यूट वाटतात. हे बघा, आराम करणारे गणपती बाप्पा. हे पेंटिंग नाहीत व्हाईट, पण खूप छान आहे आणि म्हणजे अट्रॅक्ट करतात. बाहेरला मस्त छान मूर्त्या लावल्यात. आणि हे बघा, तुम्हाला कलर ऑप्शन पण आहे त्याच्यामध्ये. हे बघा, त्याच्यानंतर उंदीर मामावर बसलेला हा पण पेंटिंग झाल्यावर खूप छान दिसेल. नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला ह्या मूर्त्या कशा वाटतात. हे बघा, त्याच्यानंतर स्वामी समर्थ, हे छोटे गणपती बाप्पा. हे बघा, ठीक आहे. इकडच्या मूर्ती आवडल्या असेल तर कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला ऑलरेडी दिसला असेल आधी त्याच्यामध्ये. ठीक आहे, तर इकडे भेट द्या नक्की. चला आता पुढे जाऊया. विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, तिथून पुढे आल्यावर तुम्हाला पार्थ आर्ट भेटेल. आता तिकडे जाऊया, तिकडच्या मूर्त्या दाखवतो तुम्हाला. कायरा पुढेच गेलेली आहे आणि इथे छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. हे बघा, हे बघा सायकलवर बघा, खूप छान मूर्ती आहे, बाल मूर्ती आहे, मस्त वाटते. घोड्यावर हे मी मूर्त्या फर्स्ट टाइम बघतो. ती बघा छोटीशी गाडीवर. थोडंसं रिफ्लेक्शन येते एल ई डी लाईटमुळं, सो तेवढं समजून घ्या. पण ॲक्च्युअलमध्ये जर तुम्ही आलात ना व्हिजिटला तर तुम्हाला आणखी मूर्त्या भारी वाटतील, कारण कॅमेऱ्यामध्ये एवढं व्यवस्थित येत नाहीत. जसं मी शूट करतो त्याच्यावरून समजते मला. सो एक सांगून ठेवतो तुम्हाला टीप, जेवढ्या पण तुम्हाला मूर्त्या दिसतात ना तेवढ्या म्हणजे ॲक्च्युअलमध्ये त्यांची पेंटिंग तुम्हाला दिसत नाही, समोर आल्यावर तुम्हाला आणखी अजून भारी दिसतील. तुझी पण अशी गाडी आहे ना डोरेमॉनची, तशी ही गाडी आहे ना इकडची, ती बघते ती गणपती बाप्पा बसलेला. कायराची पण डोरेमॉनची गाडी आहे ना, कायरा स्वतः चालवते बघ, बाप्पा चालवतो ना गाडी. खूप छान छान मूर्त्या आहेत इथं, नक्की व्हिजिट करा. इकडच्या मूर्त्या मी जेवढ्या होतील तेवढा दाखवायचा प्रयत्न केला तुम्हाला. हे बघा, कलवे रोडला आणखी एक आपली चित्रशाळा आहे, कुणाल आर्ट्स कलवे म्हणून. इकडच्या मूर्त्या जबरदस्त आहेत, पेंटिंग जबरदस्त आहे.
परमिशन घेतली आणि आतमध्ये आली मूर्ती बघायला. ह्या बघा मूर्त्या, मस्त छान पेंटिंग आहे. स्पेशली आता गणपती बुक करायचा हे तर फायनल होत आहे. ही पण बघा, बाल मूर्ती आहे. घरगुती गणपती पाहिजे असेल ना तर इकडे या, शंभर टक्के म्हणजे तुम्हाला मूर्त्या आवडतेच आवडतील. आतमध्ये आलोत त्याच मूर्त्या बघायला. ह्या रेडी आहेत संपूर्ण, जबरदस्त आहेत बघा. फायनली एक मूर्ती आवडलेली आहे आम्हाला आणि रश्मी बार्गेनिंग करते. इथं समोर दादा आहे, त्याला काय कॅमेरा समोर यायचं नाही. आणि आपली गणपतीची मूर्ती आहे ना, ह्या मूर्त्यांमध्ये आहे, तुम्ही बघून ठेवा, मी दाखवत नाही, थोडासा सस्पेन्स सस्पेन्स खेळूया. ह्याच्यामध्ये आहे, इथे इथेपर्यंत आहे. सो आवडली, आता फायनल करतो. प्राइसिंगच्या बाकीच्या मूर्तीच आवडलेलं आहे. ठीक आहे, आलोय इकडे आई आहे, आईने खाऊ दिलाय. हा तुझी मजा आहे हा काय राज, जिथे जाते तिथे खाऊ भेटते तुला. हा इकडे
तिने फक्त ती जेली खाली वरची, बाकीचा बिस्किट तसाच ठेवलाय.
खा बाबू खा, तिला जे आवडेल त्याच खाईल. मस्त मस्त छान छान मूर्ती आहे तिथं. ऑलमोस्ट बुकिंग झालेली आहे आपली. ही बघा, ही छोट्यामध्ये पण बघ. समीर, तुला इकडच्या मूर्त्या शंभर टक्के आवडल्या असत्या. आपली मूर्ती बुक झालेली आहे, एकदम स्माइल फेसवर आलेली आहे. आणि आपल्या मूर्तीचं काम ही दोन मंडळी करणार आहेत. बघ आता थोडं लाजतान माहिती आहे, आपल्या घरची पोरं सगळी लाजतान जास्त, पण ठीक आहे, काम चालू आहे. हे भाई हाय तरी करा, हाय करा, इथं हाय करा, हाय. ठीक आहे. आणि इकडं असा सेटअप आहे. दीदी आहे इथं, ती पण काम करते इथं पाठीमागे. ठीक आहे, चला, मला खूप छान मूर्ती आवडलेत. नक्की आता सरप्राईज ठेवली आहे, पूर्ण मूर्ती दाखवली तर मजा येणार नाही. ठीक आहे, नंतर आपण गणपती न्यायला येऊ ना, तेव्हा पुन्हा एकदा ब्लॉग बनवूया. सेटअप चालू आहे ना फायनल मूर्त्या, त्यांचं कच्चं काम इकडं होतं आणि इकडं असं सेटअप आहे. कच्च्या मूर्त्या येतात, त्याला सुरुवातीला फिनिशिंग होते, त्याच्यानंतर मग हा एक स्टेज, त्याच्यानंतर इकडे अशा बऱ्यापैकी काम चालू असतो. त्याच्यानंतर हे असं स्टेप बाय स्टेप इकडे काम चालतं आणि मग फायनली तिकडे जाऊन मग काम होतं. ठीक आहे, सो हे गेल्या वर्षी मी ब्लॉगमध्ये दाखवलंय, पण यंदा पण थोडंसं जे नवीन आहेत त्यांच्यासाठी. तर दीदी पेंटिंग करायला, वाव, हे काय रा काय करते? हा ये ये ये, वाव, हा बाप्पा आहे ना रा, आपल्याला बाप्पा आणायला तर इथंच यायचं आहे परत. हा चला चला, आता ब्रश दे, ब्रश दे. आता चैतन्य आर्ट्स मध्ये आलोय आणि इकडच्या छोट्या छोट्या मूर्त्या तुम्हाला दाखवतो. नेहमी अट्रॅक्टिव्ह मूर्त्या असतात, छोट्या असतात पण अट्रॅक्टिव्ह असतात. दरवर्षी मी इकडे येतो आणि जबरदस्त मूर्त्या बघायला भेटतात.
ह्या दीड फुटाच्या आहेत मूर्त्या. त्याच्यानंतर ह्या खाली अंदाजे माझ्या दोन फूट असाव्यात. ह्या बघा, खूप छान मूर्त्या आहेत. त्याच्यानंतर या साईडला पण आहेत. ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल ना तर सुरुवातीला मी बॅनर दाखवले बघा, त्या बॅनरवर सर्वकडे यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत. ही गौरी, त्याच्यानंतर हे पूर्ण संपूर्ण सजावट केलेले आहेत, हे बघा. आणि शेवटी छत्रपती शिवाजी महाराज, हे जबरदस्त आहे. आणि दगडूशेठ, त्याच्यानंतर एक मोरावरची मूर्ती, खूप छान आणि खूप क्यूट मूर्त्या आहेत, जबरदस्त. इकडच्या मूर्त्या कशा वाटल्या तुम्हाला नक्की सांगा. मला दरवर्षी इकडे येतो मी आणि दरवर्षी मला एवढ्याच मूर्त्या आवडत असतात ह्या, म्हणून स्पेशल मी इथे येऊन थांबतो. ह्या बघा, पेंटिंगची क्वालिटी बघा, जबरदस्त आहे. हा कायरा, इकडच्या संपूर्ण जेवढ्या मूर्त्या आहेत ना त्या सर्व डिस्प्लेच्या मूर्त्या मी तुम्हाला दाखवतो. मूर्त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर इकडे दिलेला आहे, नक्की यांना व्हिजिट द्या. मस्त मूर्त्या असतात छोट्या छोट्या. ही खरी एन्जॉय करते कायरा बाबा. काय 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 कायरा? हा आता प्रॉपर जोयामध्ये आलोय. ही ऍक्टिव्ह झाली पूर्ण टोटल, अजिबात ऐका नाही. चल चल आता हिला बाप्पा दाखवूया, एक शेवटची केंद्रशाळा बघूया, तुम्हाला दाखवतो मस्त मस्त बाप्पा. आता आपण श्रद्धा आणि तन्मय केंद्रशाळा आहे ना, तिकडचे गणपती बाप्पा बघूया. कायरा फुल एक्साइटेड आहे, ती काय आता ऐकत नाही. इकडचे बाप्पा बघा, ते बघा. हो, ह्या शाळेमध्ये ज्या मूर्त्या बघायला भेटतात ना त्या जनरली सर्वकडे म्हणजे कॉमन मूर्त्या नाहीत बघा, थोड्या थोड्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, थोड्या थोड्या कॉमन आहेत, अर्ध्या मस्त आहेत पण छान आहेत. हे बघा, आणि कॉम्बिनेशन पण मस्त आहेत. ओके, आणि याची इच्छा आहे ब्लॉगमध्ये घ्यायची. काय नाव तुझा? साहिल. आणि इकडे छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. एल ई डी मुळे थोडंसं रिफ्लेक्शन होतंय त्याच्यामुळे. हा बाबू काय बोल बोल. हा बाप्पा आहे ना, बाप्पा बाप्पा दाखवतोय. नमो कर बाप्पाला. हो माय गॉड, वाव. कायरा काय कायरा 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 इकडे बघ कायरा, वाव मम्मी ओ कायरा वा, हसते हसते हसते. चला, इकडच्या मूर्त्या आवडल्या तर नक्की कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट नंबर सर्वांचे आहेत. सो बऱ्याचशा चित्रशाळा फिरून झाल्यात आणि आमचा गणपती सुद्धा बुक झाला. स्पेशली हा ब्लॉग मी गणपती बुक करण्यासाठी आलो होतो, त्यासाठी केला होता. आणि आजच्या या ब्लॉगमध्ये दाखवल्या मूर्त्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मला. भेटू अशा प्रकारच्या आणखी व्हिडिओ तुम्हाला, तेव्हापर्यंत स्टे सेफ, स्टे हॅपी.